पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
लातूर जिल्ह्यात दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढत चालली आहे. क्षुल्लक कारणावरून जीवे मारण्याचे प्रकार घडताना दिसून येत आहेत. असाच एक धक्कादायक प्रकार लातूरच्या जीवनरेखा महाविद्यालयातील फ्रेशर पार्टीमध्ये पाहायला मिळाला. नाचताना एकमेकांना धक्का लागला आणि यावरून वाद झाला. यामध्ये सूरज शिंदे नावाच्या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला आहे. लातूर येथील एम I D C परिसरात असलेल्या महिला बी सी ए महाविद्यालयात डी एम एल टी प्रथम वर्षामध्ये शिक्षण घेणाऱ्या दोघा विद्यार्थ्यांवर चौघा तरुणांनी काठीने हल्ला केला. यात सूरजला गंभीररित्या जखमी केलं असून तो कोमामध्ये होता. त्याच्यावर एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना आज त्याची प्राणज्योत मालवली आहे. वरील कॉलेजमध्ये फ्रेशर्स पा फ्रेशर्स पार्टी आयोजित करण्यात आली होती. या दरम्यान सर्व विद्यार्थी या पार्टीत सहभागी झाले होते. त्यानंतर या महाविद्यालया शेजारीच रिहान शेख आणि इरफान शेख, दोघेही राहणार चौधरीनगर लातूर, व त्यांच्यासोबत इतर दोघेजण यांनी विद्यार्थी सूरज धोंडीराम शिंदे, राहणार प्रगतीनगर लातूर, यास काठीने मागील भांडणाची कुरापत काढून गंभीररित्या जखमी केले. सूरज शिंदे हा कोमात होता. त्याचा उपचारादरम्यान लातूरच्या एका खाजगी रुग्णालयात मृत्यू झाला. या प्रकरणात M I D C police स्टेशनमध्ये सूरज शिंदे याचा मित्र आदित्य यांनी दिलेल्या तक्रारीवरून रिहान शेख आणि इरफान पठाण यांच्या विरोधात हत्येचा प्रयत्न केल्याप्रकरणी M I D C police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये किरकोळ कारणासाठी हाणामारीचा असा गंभीर प्रकार होणे यावरून लातूर शहरात शिक्षणासाठी आलेल्या पाल्याविषयी पालकांमध्ये चिंता व्यक्त करण्यात येते. लातूर ही शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखले जाते. शिक्षण घेण्यासाठी देशभरातील विद्यार्थ्यांचा कल हा लातूर शहरामध्ये पाहायला मिळतो. मात्र मागील काही दिवसांपासून लातूरमध्ये वाढत चाललेल्या गुंडगिरीमुळे यावर परिणाम होईल का असं बोललं जात आहे. अकरावी आणि बारावीसाठी राज्यभरातून विद्यार्थी लातूरमधील महाविद्यालयात प्रवेश घेतात. मात्र असे गंभीर प्रकार समोर येत येत असताना येताना दिसून येत असतील, यामुळे पालकांमध्ये चिंता व्यक्त केली जाते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.